नमस्कार मित्रांनो, आपण TV सुरू केला की आपल्यासमोर वेगवेगळ्या युद्धाच्या बातम्या येऊ लागतात. खरं तर सुरुवातीला म्हणजे जवळजवळ 3 वर्षापूर्वी रशिया आणि युक्रेन यांचं युद्ध सुरू झालं आणि साधारण 14-15 महिन्या अगोदर इस्रायल आणि गाझा याच्यात युद्ध सुरू झालं आणि मग Israel Gaza, Israel Lebanon, Israel Yemen म्हणजे हुती असं युद्ध सुरू असताना नंतर मात्र इराण आणि इस्रायलचं युद्ध सुरू झालं. अर्थात इराण आणि इस्रायलच्या युद्धामध्ये प्रत्यक्ष लढाईला तोंड फुटलं नाही, पण इस्रायलने इराणवर मोठ्या प्रमाणात क्षेपणास्त्र टाकले आणि त्यांना चा अणुबॉम्ब नष्ट करण्यासाठी अमेरिकेने बॉम्ब टाकले आणि त्यांच्या ज्या गुहा होत्या तिथले अणुबॉम्ब, तिथली सामुग्री नष्ट करण्याचा प्रयत्न केला. आता हे सगळं चालू असताना कुठेही युद्ध थांबलेलं नाही, युद्ध सुरूच आहे. आणि मग परत नवीन नवीन बातम्या येऊ लागल्या. बऱ्याच दिवसापासून चीन हा तैवानवर हल्ला करणार आहे अशी एक बातमी वर्षापासून चालू आहे, पण अजून चीनने तैवानवर हल्ला केला नाही. त्याच दरम्यान आता कालच थायलंड आणि कंबोडिया ह्या दोघां देशांमध्ये परत युद्धाचं वातावरण तयार झाले आणि एकमेका देशावर काही ड्रोन, काही क्षेपणास्त्र टाकण्यात आले. म्हणजे पूर्ण जगभर ह्या युद्धाचा थैमान सुरू झाला. त्यातल्या त्यात विशेष म्हणजे हे सगळं युद्ध ज्या भूभागावर घडते तो बराचसा प्रांत आशिया खंडात मोडणारा आहे, म्हणजे भारतच्या जवळ हे युद्ध सुरू आहे. कारण भारतपासनं थायलंड आणि कंबोडिया जवळ आहेत. त्याच पद्धतीने युक्रेन आणि रशिया हे फार लांब नाहीत. तसा बऱ्याच लांब असणारा इस्रायल आणि लेबनान, गाझा, सिरिया हे प्रांत आहेत. मध्यंतरी इस्रायलने सिरियावर बी हल्ला केला. आता हे सगळं चालू असताना आपल्या मनात असं येत असेल की हे युद्ध एवढ्या मोठ्या प्रमाणात का सुरू झालं आणि अचानक का सुरू झाले, याच्या मागचे नक्की कारणं काय? तर मित्र, खरं तर सर्वप्रथम जर म्हणायला गेलं की जगाचा जो वचक एकमेक देशावर होता, म्हणजे शीतयुद्ध काळापासून रशिया आणि अमेरिका हे एकमेकावर लक्ष ठेवून होतं, पण युद्ध होत नव्हते.
मात्र आता रशियाने स्वतः युद्ध सुरू केल्यामुळे आणि अमेरिकेचा रशियावर फारसा वचक न बसल्यामुळे हे युद्ध पेटलं आणि आता तर लहान मोठे देशही युद्ध करायला सुरू झाले. मध्यंतरी भारत पाकिस्तान याच्यामध्ये एक स्ट्राईक झाली, अर्थात ती 4 दिवसानंतर थांबली. त्यासाठी ट्रम्पने त्याचं श्रेय घेण्याचा प्रयत्न केला. असं श्रेय ट्रम्प घेत असतील तर बाकीच्या देशांमध्ये युद्ध चालू असताना ट्रम्प हे का थांबू शकले नाही, हाही प्रश्न आहे. तेव्हा मित्र, जो वचक हवा तो नाही. दुसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, अर्थव्यवस्था सगळ्या देशांमध्ये मोठ्या प्रमाणात समृद्ध झाली, मोठ्या प्रमाणात पैसा आला आणि पैसा आला म्हणजे माणसाला, देशाला का होईना मत चढतो आणि तिथून मग एकमेकाचे उणे धुणे, एकमेकाची जुनी दुखणी काढण्याचा प्रयत्न होतो आणि त्याचमुळे युद्धाला सुरुवात होते. त्यातल्या त्यात महत्त्वाचा वाटा हा शस्त्रास्त्राचा आहे. जे शस्त्र खरेदी करणारे देश आहेत आणि जे शस्त्र विकणारे देश आहेत त्याच्यामध्ये जे मधले दलाल आहेत, जे मोठमोठे इंडस्ट्रियल आहेत, जे मोठमोठे उद्योगपती आहेत, यांना असं वाटतं आपले शस्त्र मोठ्या प्रमाणात खरेदी व्हावेत. मग यांच्या काही लॉब्या अलग अलग देशामध्ये कूटनीतीद्वारे काही कार्यक्रम करत असतात आणि वेगवेगळ्या देशातल्या प्रमुखांना, वेगवेगळ्या देशातल्या पॉलिटिकल लोकांना, वेगवेगळ्या देशातल्या जे प्रत्यक्ष कारभार करत असतात असे अधिकारी, सचिव, संरक्षण खात्याचे लोक यांच्या मागे ह्या पद्धतीने असं एक जाळं तयार करण्यात येतं की कुठेतरी युद्धाची ठिणगी पडावी आणि आपले शस्त्रास्त्र विकले जावे, असा हा सगळा प्रकार आहे. याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात व्यापारीकरण आहेच, पण शस्त्रास्त्रांचे दलाल यांचा फार मोठा सहभाग आहे आणि ज्या देशात शस्त्रास्त्र मोठ्या प्रमाणात तयार होतात त्या देशाच्या इंडस्ट्रीवाल्यांचासुद्धा तिथल्या राजकारणावर प्रभाव असतो आणि मग हे राजकारणी वेगवेगळ्या पद्धतीने कुठं युद्ध पेटेल का या साठी प्रयत्न करत असतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या सगळ्या युद्धांमध्ये एक समानता अशी आहे की ही भूमीची भूक आहे, ही जमिनीची भूक आहे. कारण रशियाला युक्रेन हवा, इस्रायलला विस्तार हवा आणि आता थायलंड, कंबोडिया यांचं जे युद्ध चालू झालं त्याच्यात एका मंदिराचा वाद बॉर्डरवर जे आहे ते मंदिर 100 वर्षापासून त्या मंदिराचा काही वाद आहे. खरं तर या ठिकाणी इंडोनेशिया असेल, व्हिएतनाम असेल, थायलंड असेल, कंबोडिया असेल, लाओस असेल, या ठिकाणी पूर्वी मोठ्या हिंदू संस्कृती गेलेली आहे. त्यात मोठ्या प्रमाणात वेगवेगळे भारतीय संस्कृतीचे ते राम असतील, कृष्ण असतील, गणेश असतील यांची देवळं त्या भागात आहे. जरी त्यांचे धर्म वेगळे असतील पण त्यांची सुसंस्कृती ही बरीचशी सनातन आहे आणि अशा संस्कृतमधल्या एक प्रसिद्ध मंदिर वर वाद दोघा देशांचा चालू आहे. एकाचं म्हणणं हे मंदिर आमच्या सीमेत हवं, दुसऱ्याचं म्हणणं हे मंदिर आमचंच आहे. अशा पद्धतीची ही सुरुवात झाली. म्हणजे पैसा, जमीन, <clears throat> शस्त्रास्त्र आणि वेगवेगळ्या पद्धतीने दुसऱ्या देशावर वर्चस्व गाजवायचं, दुसऱ्या देशाची भूमी हडप करायची, असा हा सगळा प्रकार सुरू आहे आणि त्यामुळे हे युद्ध सुरू झालं. पण मित्र, या युद्धाचा शेवट काय होईल? कारण रशिया ऐकायला तयार नाही आणि इराण बेचिराख होत आला, तसं इराणनंही मोठ्या प्रमाणात शस्त्रास्त्र इस्रायलवर, रशियावर टाकले आणि त्याचंही नुकसान केलं. आता नाटो आणि युरोपियन देश हे रशियावर हल्ला करण्याच्या तयारीत आहे. कारण जर युक्रेन पडला तर रशिया हा नाटो देशांवर म्हणजे युरोप देशांवर हल्ला करण्याशिवाय राहणार नाही, अशी साधारण भीती या देशांना निर्माण झाली. तेव्हा लवकरच 4-5 दिवसानंतर असं युद्ध होईल आणि त्याला अमेरिकेचा पाठिंबा राहील. तेव्हा बघूया नक्की काय होतं ते. पण जे चांगलं आहे ते काही फारसं बरोबर नाही, मानवतेसाठी ठीक नाही. लहान मुलं, स्त्रिया, अपंग व्यक्ती, म्हातारे लोक यांचं जगणं फार मुश्किल ह्या सगळ्या प्रकारामुळे होतं. हे समजून घेतलं तर बरं होईल. नमस्कार.